रायगडच्या रोहात कुंडलिका नदीत उडी मारणाऱ्या इसमाची डेड बॉडी शर्तीच्या प्रयत्नानंतर तिसऱ्या दिवशी सापडली. चणेरा न्हावा नवखार कुंडलिका नदीच्या रोहा अष्टमी पुलावरून उडी मारणाऱ्या इसमाची ओळख पटली असून नदीत उडी मारणारा इसम संजय दगडू पाबरेकर, वय 48 वर्ष, राहणार श्रीकृष्ण नगर, भुवनेश्वर असा आहे. नदीत उडी मारण्याचं कारण समजू शकले नाही. रायगड जिल्हा, रोहा तालुका येथे बुधवार दिनांक 31 जुलै रोजी सकाळी 9 वाजता रोहा कुंडलिका नदीवरील रोहा अष्टमी पुलावरून उडी मारणाऱ्या इसमाची डेड बॉडी चनेरा नवखार या खाडीमध्ये झुडपात अडकलेल्या अवस्थेत सापडली. गेले 3 दिवस सह्याद्री वन्यजीव रक्षक सागर दही आंबेकर व प्रणित साळुंखे महाड या टीमच्या सहाय्याने व ड्रोनच्या सहाय्याने शोध मोहीम सुरू होती. अशातच आज शुक्रवारी दुपारनंतर सदर इसमाची डेड बॉडी सापडली असून रेस्क्यू करण्यात तिसऱ्या दिवसानंतर यश आले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करून मृत्यू संजय पाबरेकर यांची डेड बॉडी रोहा उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनाकरिता हलवण्यात आली असून अधिकचा तपास रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मुपडे व एपीआय हिवरकर करीत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.